ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. कोजागिरी पौर्णिमेचा उपवास कधी धरावा, सोमवारी की मंगळवारी, सत्यनारायण पूजा कधी करावी, तर हेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर ही पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी चंद्र सर्वात तेजस्वी आणि पूर्ण शक्तीने आकाशात झळकत असतो. असं म्हणतात की या रात्री चंद्रातून अमृतधारा झरते. ही अमृतधारा जर आपण चंद्रप्रकाशात घेतली म्हणजे दूध, खीर, पंचामृत किंवा फक्त पाणी, तर शरीरात ओझ ओढ वाढतं, मन शांत राहतं आणि आयुष्य दीर्घ होतं. या रात्री माता लक्ष्मी, चंद्रदेव दोघेही पृथ्वीवर उतरतात. ते घराघरात पाहतात की कोण जागा आहे, कोण देवीचं नामस्मरण करते आणि मग त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून या दिवशी को जगरीत म्हणजेच कोण जाग आहे असा प्रश्न देवी लक्ष्मी विचारते. म्हणूनच नाव पडलं कोजागिरी पौर्णिमा. सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ते सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कोजागिरी पौर्णिमा चालू आहे. तर बारा वाजून तीन मिन तीन मिनिटांनी कोजागिरी पौर्णिमेला पूजेचा वेळ मुहूर्त चांगला आहे. तर तुम्ही या कालावधीमध्येच की बारा तेवीसपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. तुम्हाला जी काही पूजा करायची असेल तर तुम्ही बारा वाजता पूजा करू शकता. बारा वाजता पूजा करण्याचं आवर्जून पूजा तुम्हाला ही बारा वाजताच करायची आहे कोजागिरी पौर्णिमेची, कारण की तुम्हाला रात्रभर जागरण ठेवून भजन पूजन मंत्र जप करा. गो कोजागिरी जागरण पार पाडता येतं, कारण की कोजागिरी पौर्णिमा ही जागरणाचाच दिवस असतो. लक्ष्मी बघते की आपण जागरण करतो का, तिचं नामस्मरण करतो का. त्यामुळे जर आपण कोजागिरी पौर्णिमेला बारा वाजता पूजा केली, मंत्र जप नामस्मरण केलं लक्ष्मीचं, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. तर त्याचबरोबर उपवास कोणत्या दिवशी, तर पौर्णिमेच्या उदय सोमवार सोमवारला असल्यामुळे उपवास सोमवार सहा ऑक्टोंबरला धरावा. उपवास म्हणजे पूर्ण दिवस फलहार, दूध, केळी, साजूक तूप, पाणी, थोडं फळ आणि चंद्र उगवल्यानंतर चंद्रदर्शन करून प्रार्थना करा आणि नंतर दूध प्या. शक्य असेल तर चंद्रप्रकाशात बसून लक्ष्मीचं ध्यान करा. तर कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवारी, तर तुम्हाला त्या दिवशी उपवास धरायचा आहे. तर त्या दिवशी तुम्हाला फलहार घ्यायचा आहे, दूध केळी घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं आणि फळेसुद्धा घ्यायचं आहे. आणि मग तुझ्या सहाच्या सा सांजवेळी तुम्हाला चंद्र उगवल्यानंतर चंद्रदर्शन करून घ्या, प्रार्थना करा आणि नंतर तुम्हाला चंद्रप्रकाशात दूध दूध ठेवायचं आहे. दुधामध्ये तुम्हाला शेवाळी, खीर, काही तुम्ही जे ड्रायफ्रूट्स वापरू शकता ते तुम्ही वापरून घ्या तुमच्या आवडतीनुसार. तर ते तुम्हाला खीर तिथे चंद्रप्रकाशात ठेवायचं आहे आणि लक्ष्मीचं बसून ध्यान करा.
तर त्याचबरोबर तुम्ही हे जर ध्यान केलं तर तुमच्या घरादारात, तुमच्या पतीवर, मुलांवर दीर्घ आयुष्य येईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही संकट येणार नाही, नकारात्मक ऊर्जा निर्माण होणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं शक्य तुम्ही श्रद्धेने ही पूजा कोजागिरीची नक्की करा. याचं फल तुम्हाला खूपच फलदायक मिळेल. तर त्याचबरोबर सत्यनारायण पूजा कधी करावी? तर बघा, सत्यनारायण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे सोमवारी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तर सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता शुभ मुहूर्त आहे. त्यावेळेस सत्यनारायण कथा व पूजा केली तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर दूध पिऊन व्रत सोडावे. पूजा करताना लक्ष्मी देवीला दूध, तांदूळ, साखर आणि कमळ अर्पण करा. तुम्हाला सत्यनारायणची पूजा ही सकाळीच करायची आहे. सत्यनारायणच्या पूजेला तुम्हाला जे काही तुम्ही साहित्य आणणार आहात, नारळ, पान, फूल, तुम्हाला इथे लवकर स्नान करून कपडे वस्त्र परिधान करून तुम्हाला इथे पूजा करून घ्यायची आहे. घरातल्या देवांची पूजा करायची आहे. मग तुम्हाला इथे सत्यनारायणची पूजा करायची आहे. तुम्हाला इथे नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ही सत्यनारायणची पूजा तुम्हाला सकाळीच करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा उपवाससुद्धा राहणार आहे. तर तुम्हाला उपवास सोडायच्या टायमाला तुम्हाला सध्या संध्याकाळी खीर करायची आहे आणि तुम्हाला ती चंद्रप्रकाशातली खीर तुम्हाला आधी दाखवायची आहे. चंद्रा चंद्रप्रकाशात दाखवलेली खीर तुम्हाला चंद्रदेवाला दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती खीर स्वतः घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या खिरीने उपवास सोडायचा आहे. तर त्याचबरोबर हा उपाय कसा करायचा तर बघा, रात्रीच्या वेळी चांदण्यात एक पेला दूध ठेवा. सकाळी त्या दूध तुळशीला अर्पण करा. तुम्ही जो रात्री दूध ठेवलेला आहे तर त्या तुळशी त्या दुधामध्ये थोडंसं तुळशीचं पान टाका. सकाळी ते दूध तुळशीला अर्पण करा. घरात नेहमी धन, समृद्धी आणि आनंद राहतो. तर प्रत्येक घरातील सदस्यांना चंद्राकडे बघून ओम श्री ही किल्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. या मंत्राने लक्ष्मीची कृपा होते आणि घरात पैशाची स्थिर होते. तर आता तुम्हाला माहिती झाले, कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे. उपवास व पूजा दोन्ही त्या दिवशीच करायचे आहेत. तर सत्यनारायण पूजा सकाळी करा आणि रात्री चंद्रदर्शनानंतर व्रत व्रत सोडा. तर तुम्हाला समजलंच असेल की उपवास कधी धरायचा आहे आणि उपवास कधी सोडायचा आहे. सोमवारी उपवास धरायचा आहे आणि सोमवारी संध्याकाळी तुम्हाला खिरीने उपवास सोडायचा आहे. तर हा उपाय नक्की करा आणि अनुभव कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि नक्की करा आणि सर्वांना धन्यवाद.